विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
नगर अध्यक्षपदाच्या विजयाची माळ कुणाच्या गळ्यात? दिग्रस निवडणुकीत चुरशीची लढत, मतदारांचा वाढता उत्साह. नगर परिषद निवडणुकीतील अंतिम टप्पा जवळ येत असताना दिग्रस शहरात नेते, कार्यकर्त्यांच्या हालचालींना आणखी वेग आला आहे. मतदान प्रक्रिया पार पडली असून आता सर्वांची नजर 21 डिसेंबर रोजी होणाऱ्या निकालाकडे लागली आहे. कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडणार, कोणाला शहराची धुरा सांभाळण्याची संधी मिळणार, याबाबत शहरभर चर्चा रंगल्या आहेत. उमेदवारांचा तगडा प्रचार आणि मतदारांची शांत पसंती. या निवडणुकीत विविध पक्षांसह अपक्ष उमेदवारांनीही जोरदार मोर्चेबांधणी केली. घराघरातील भेटी, गल्लोगल्ली सभा, महिला युवा वर्गाचे स्वतंत्र संवाद कार्यक्रम, सोशल मीडियाचा प्रभावी वापर अशा सर्व माध्यमांतून उमेदवारांनी मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला. मतमोजणीपूर्वी जाहीर झालेल्या मतदान टक्केवारीनुसार शहरात 70.80% इतके समाधानकारक मतदान झाले असून यातून चुरशीची लढत झाल्याचे स्पष्ट दिसून आले. विशेष म्हणजे तरुण मतदारांनी मोठ्या संख्येने केंद्रावर हजेरी लावली, ज्यामुळे निकालाचा अंदाज बांधताना अनेक समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली. प्रत्येक प्रभागात वेगवेगळी स्थिती. विजय कोणाचा हा लाख मोलाचा प्रश्न. मतदारांची पसंती नेमकी कोणाकडे झुकली आहे, हे मात्र 21 डिसेंबरलाच स्पष्ट होणार आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.